विजय, एक अनुभवी ट्रक ड्रायव्हर, नेहमीच नवीन रस्त्याचा शोध घेत असे. पण आज गुगल मॅप्समध्ये दिसलेल्या दत्तवाडी फाटा अंतरिक्ष मार्ग या शॉर्टकटने त्याच्या आयुष्यात एक असं वळण आणलं, ज्याची त्याने कधी कल्पनाही केली नव्हती. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. विजयचा मालवाहू ट्रक शांतपणे सोलापूरच्या दिशेने धावत होता. दिवसभराच्या प्रवासाने शरीर थकून गेले होते, पण मन मात्र मोकळं होतं. रेडिओवर लागलेली लता दिदींची जुनी गाणी कानावर पडत होती आणि वाटेवरची शेतझाडं मागे पडत होती. विजयने एकदा सहजच आपल्या मोबाईलमधील गुगल मॅप्स उघडले. त्यात सोलापूरपर्यंतचा रस्ता दाखवत असतानाच एक नवीन निळ्या रंगाची रेषा दिसली. त्यावर लिहिलं होतं, दत्तवाडी फाटा आंतरिक मार्ग. या शॉर्टकटने वेळ वाचेल, विजयने विचार केला आणि महामार्गावरून वळण घेतले. सुरुवातीला रस्ता चांगला होता, पण जसजसा तो आत जाऊ लागला तसतसा आजूबाजूचा निसर्ग बदलत गेला. डांबरी रस्ता संपून लाल मातीचा रस्ता सुरू झाला आणि दोन्ही बाजूंना घनदाट झाडी दिसू लागली. जुनाट मोठ्या वडाच्या आणि पिंपळाच्या झाडांनी जणू काही आकाशाला स्पर्श केला होता. विजयला काहीतरी गडबड असल्याचं जाणवलं, कारण त्याच्या मोबाईलवरील GPS signal पूर्णपणे गायब झाला होता. सुमारे 15 मिनिटे पुढे गेल्यावर विजयला दूरवर काही दिवे दिसले. चला, काहीतरी गाव आहे. विजयला थोडा धीर आला. समोर एक छोटं जुन्या पद्धतीचं गाव दिसलं. गावाचं नाव होतं माणिकवाडी. गावात प्रवेश करताच विजयला धक्काच बसला. गावात दिवे होते, माणसे फिरत होती, पण सगळेच अगदी विचित्र वाटत होते. कुणीही मोबाईल वापरत नव्हते. पुरुष धोतर, जुना शर्ट, तर स्त्रिया नऊवारी साडी आणि केसांचा मोठा अंबाडा घालून वावरत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा निर्विकार भाव होता. विजयने एका चहाच्या टपरीसमोर ट्रक थांबवला. टपरीवर एक म्हातारा माणूस चुलीवर चहा बनवत होता. विजयने त्याला विचारलं, काका, इथे पेट्रोल पंप कुठे आहे? त्या म्हाताऱ्याने डोळे मोठे करत विजयकडे पाहिले आणि एक विचित्र हसू त्याच्या चेहऱ्यावर उमटले.
"इथे पेट्रोल नाही साहेब, इथे बैलगाडीतून जातो आम्ही," तो म्हणाला. विजय गोंधळला. त्याने ट्रककडे परत जायचा निर्णय घेतला. ट्रककडे परत आल्यावर त्याने पाहिलं, इंजन बंद पडलं होतं. चावी फिरवूनही काहीच प्रतिसाद मिळाला नाही. फ्यूल गेज फुल दाखवत होता, पण ट्रक सुरू होत नव्हता. तेवढ्यात त्याला ट्रकच्या काचेत एक प्रतिबिंब दिसलं. तो चमकून मागे वळला. तिथे एक बुटका, जुनाट कपडे घातलेला माणूस उभा होता. त्याचे डोळे लाल होते आणि त्याच्या हातात एक जुना लॅम्प होता. "तुम्ही इथे का आलात?" तो दबक्या आवाजात म्हणाला. "हा रस्ता बंद आहे 1971 पासून." विजयला गावातल्या एका म्हाताऱ्या बाईने बोलावून घेतले. तिच्या डोळ्यांमध्ये एक प्रकारची भीती आणि वेदना स्पष्ट दिसत होती. "हे गाव एकेकाळी जिवंत होतं," ती हळू आवाजात म्हणाली. "पण 1971 मध्ये एका ट्रकच्या अपघातात 23 लोक मरण पावले. तेव्हापासून हे गाव शापित झाले. दरवर्षी एक ट्रक ड्रायव्हर इथे अडकतो आणि कधीच परत जात नाही. हा रस्ता त्याला पुन्हा पुन्हा याच गावात घेऊन येतो." विजयचा घसा कोरडा पडला. त्याला गावाबाहेर पडण्याची तीव्र इच्छा झाली. तो चालतच बाहेर पडण्याचा प्रयत्न करू लागला, पण प्रत्येक वेळी तो चालत चालत त्याच गावात परत येत होता. शेवटी पूर्णपणे थकून, हताश होऊन तो पुन्हा आपल्या ट्रककडे आला. रात्रभर तो त्या भयान शांततेत बसून राहिला. त्याला गावातील लोकांचे अस्पष्ट बोलणे, जुन्या गाण्यांचे आवाज आणि कुत्र्यांचे भुंकणे ऐकू येत होते. पहाट होईपर्यंत त्याने प्रयत्न केले, पण काहीच उपयोग झाला नाही. शेवटी थकव्याने त्याचे डोळे मिटले आणि त्याला झोप लागली. सकाळी जेव्हा विजयचे डोळे उघडले, तेव्हा एक मंद सोनेरी प्रकाश त्याच्या चेहऱ्यावर पडला. त्याने डोळे चोळले आणि बाहेर पाहिले. काल रात्रीची घनदाट झाडी, रस्ता आणि ते भयानक गाव काहीही नव्हते. त्याच्या ट्रकच्या दोन्ही बाजूंना उघडी शेतं होती आणि दूरवर त्याला सोलापूर महामार्ग दिसत होता. विजय गोंधळला. त्याने गाडीची चावी फिरवली आणि धक्का बसला. ट्रक सुरू झाला. फ्यूल गेज अजूनही फुल दाखवत होता. त्याने मागे वळून पाहिले. जिथे रात्री माणिकवाडी गाव होते, तिथे काहीच नव्हते. फक्त एक जुना जीर्ण झालेला मोठा वड होता, ज्याच्या फांदीला जुन्या गंजलेल्या ट्रकचा टायर लटकत होता. त्याने हळूच गाडी चालवत मुख्य रस्त्याच्या दिशेने नेली. तो महामार्गावर पोहोचला आणि त्याने गाडी थांबवली. एक पोलीस व्हॅन त्याच्या शेजारी थांबली. "अरे बाबा, तू इथे कसा?"
पोलीस म्हणाले, काल रात्री या रस्त्यावर एक ट्रक ड्रायव्हर रस्ता चुकल्याचं समजलं होतं. आम्ही पहाटेपासून शोधत होतो. हा रस्ता गेल्या 30 वर्षापासून बंद आहे. विजयच्या डोक्यात विचारांचे चक्र सुरू झाले. त्याने आपला मोबाईल पाहिला. गुगल मॅप्सवर तो रस्ता दिसत नव्हता. जणू काही काल रात्रीचा अनुभव एक भयानक स्वप्न होते. पण त्याच्या मनात एकच प्रश्न घर करून राहिला. काल रात्री त्याला दिसलेले गाव आणि लोक फक्त स्वप्न होते की तो क्षणभर काळाच्या पडद्याआड गेला होता? तो क्षणभर थांबला. त्याने पुन्हा महामार्गावरून आपल्या प्रवासाला सुरुवात केली. पण आता त्याला प्रत्येक नवीन दिसणाऱ्या शॉर्टकटकडे पाहून एक अनामिक भीती वाटू लागली होती. कारण त्याला माहीत होतं, काही रस्ते नकाशावर नसले तरी आयुष्याच्या वाटेवर त्यांना सामोरे जावं लागतं आणि काही वळणं अशी असतात जी केवळ वेळेचाच नाही तर भूतकाळाचाही प्रवास घडवतात. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.